नाशिकच्या मराठमोळ्या सुनिता ताई निमसे ठरल्या महिलांसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व. नाशिक नाशिकच्या मराठमोळ्या सुनिता ताई निमसे यांनी आपल्या जिद्द, मेहनत आणि नाविन्यपूर्ण विचाराच्या जोरावर समाजात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. गोदा डेअरी ह्या नावाने त्यांनी महिलांच्या उद्यमशीलतेला एक नवे परिमाण दिले आहे. गोदा दूध, श्रीखंड, पनीर, दही, लस्सी अशा विविध दुग्धजन्य उत्पादनांना त्यांनी गोदा या ब्रँड अंतर्गत आकार दिला आहे. आज या उत्पादनांची विक्री शहरातील विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होत असून त्या महिलांच्या उद्योजकतेचा आदर्श ठरत आहेत. सुनीताताई यांचा प्रवास केवळ डेअरीपुरता मर्यादित नाही. नगरसेविका म्हणून समाजकारणातही त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. शेती क्षेत्रातील त्यांनी नवीन नवीन प्रयोग करून वेगवेगळ्या पिकांचे उत्पादन घेतले आहे. द्राक्ष शेती, फुलशेती, गांडूळ प्रकल्प, पाणलोट प्रकल्प अशा विविध क्षेत्रातून त्यांनी आपली कार्यकुशलता सिद्ध केली आहे. शेतीमध्ये विविध प्रयोग करत असताना त्यांना राज्यपालाच्या हस्ते पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. नवदुर्गा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सुनीताताई महिलांसाठी प्रेरणेचा स्रोत ठरल्या आहेत. त्या म्हणतात, विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांनी पुढे आले पाहिजे, आपली क्षमता सिद्ध केली पाहिजे. स्त्रियांमध्ये प्रचंड ताकद आहे, ती फक्त ओळखण्याची आणि जगासमोर दाखवण्याची गरज आहे. त्यांचा हा प्रवास नाशिकच नव्हे तर राज्यातही सर्व महिलांचा प्रेरणादायी ठरत आहे. आपलं शहर आपली नजर. ब्युरो रिपोर्ट, नाशिक तेज.